शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेत आज पाटाकडील तालीम मंडळ आणि जुना बुधवार पेठ संघात दुसरा उपांत्य सामना पार पडला. या सामन्यात पाटाकडील संघानं जुना बुधवार पेठ संघावर दोन एक गोलनं विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. रविवारी शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील संघात हाय व्होल्टेज लढत होणार आहे. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत बलाढ्य पाटाकडील तालीम मंडळ आणि जुना बुधवार पेठ संघात आज सामना झाला. पाटाकडील संघाला कडवी झुंज देण्याच्या इराद्यानं जुना बुधवारच्या खेळाडूंनी आपलं कौशल्य दाखवत आक्रमण केलं. सामन्याच्या सहाव्या मिनिटाला पाटाकडीलच्या गोल क्षेत्राजवळ मिळालेल्या फ्री किकचा फायदा घेत जुना बुधवारच्या रोहित मंडलिकनं मारलेला फटका थेट गोल जाळ्यात गेला. या गोलमुळे जुना बुधवार संघानं एक शून्य अशी आघाडी घेतली. दरम्यान गोलची परतफेड करण्यासाठी पाटाकडील संघाच्या आदित्य कल्लोळी, ओंकार मोरे, अक्षय पायमल यांनी चढाया केल्या. बुधवारपेठच्या गोल क्षेत्रात मिळालेल्या संधीचा फायदा घेत अरबाज पेंढारीनं हेडद्वारे गोल नोंदवत पूर्वार्धात संघाला एक एक अशा बरोबरीत आणून ठेवलं. उत्तरार्धात बुधवार पेठकडून अभिजित साळुंखे, रविराज भोसले, सचिन गायकवाड यांनी आक्रमक चढाया केल्या, मात्र त्यांच्या अनेक संधी वाया गेल्या. दरम्यान सामन्याच्या चोपन्नाव्या मिनिटाला पाटाकडीलच्या ओंकार पाटीलनं मारलेला फटका थेट गोल जाळ्यात विसावला. त्यामुळे पाटाकडील संघानं दोन एक अशी आघाडी घेतली आणि हा सामना लिलया जिंकत उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. रविवारी या स्पर्धेतील अंतिम हाय व्होल्टेज लढत होणार आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ यांच्यातील सामना रंगतदार होईल अशी आशा आहे.